दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं. दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं. बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त पाचशे रुपयाचं, फक्त पाचशे रुपयाचं. लुगडं काठाचं बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्यावर काढिले पांडुरंग, या बाई लुगड्यावर काढिले पांडुरंग. दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. हो हो हो. या बाई लुगड्याची हिरवी हिरवी घडी, या बाई लुगड्याची हिरवी हिरवी घडी, यावर काढिली काढिली ज्ञानेश्वरी, यावर काढिली काढिली ज्ञानेश्वरी. दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. हो हो हो. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी, या बाई लुगड्याची जनीनी मोडली घडी, करून आली ती पंढरीची वारी, करून आली ती पंढरीची वारी. दिसायला मस्त आणि घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा दे रे पैसे मला वारीला जायाचं. फक्त पाचशे रुपयाचंच आहे ना दादा?